नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. बारामतीमध्ये माझ्या कुटुंबियाशिवाय इतर पवार कुटुंबीय माझा प्रचार करणार नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. अजितदादा असं भावनिक आव्हान करतील असं वाटलं नव्हतं असंही रोहित पवार म्हणालेत. अजित पवारांनी घेतलेला निर्णय जनतेसह पवार कुटुंबियांनाही पटला नाही असंही रोहित पवार म्हणालेत.
वाटणारं खरं तर वक्तव्य आहे. दादा भावनिक साथ देतील ही अपेक्षा नव्हती. खरं तर दादांनी जो निर्णय घेतला तो सामान्य लोकांना पटला नाहीच, पण तसं बघितलं तर कुटुंबाला सुद्धा पटलेला नाही. त्यामुळे काल त्यांनी फक्त ते बोलून दाखवलं. आणि माझं एक प्रामाणिक मत आहे की जो निर्णय दादांनी घेतला तो कोणालाही आवडलेला नाही. आणि काल बोलत असताना दादा हेही बोललेत की मी पवारसाहेबांचा मुलगा असतो तर त्यांना वेगळं काहीतरी मिळालं असतं. खरं तर मंत्रिपदं त्यांना मिळाली, उपमुख्यमंत्रीपद ते त्यांना ते तिथं मिळालं. महाराष्ट्रातले प्रमुख निर्णय घेण्याची जबाबदारी ही दादांवर होती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना अजून काय वेगळं पाहिजे होतं? मग ते पदाचंच बोलत होते ना, मग पदच त्यांना पाहिजे होते असं आहे का? मग आज बी जे पीकडे जाण्याचं कारण पदच आहे का? मग विचार हा विषय राहत नाही का? असे अनेक प्रश्न खरं तर निर्माण होतात. त्यामुळे काल दादा जे बोलत होते, मला एकच म्हणायचं आहे की जे भाजपला जमलं नाही ते दादांच्या माध्यमातून भाजप करण्याचा प्रयत्न करत आहे. पवार विरुद्ध पवार हा एक संघर्ष भाजपला जो अनेक वर्षांपासून उभा करायचा होता तो दुर्दैवाने आपल्यातल्याच एका नेत्याकडनं म्हणजे दादांकडनं ते करण्याचा प्रयत्न, शेवटचा प्रयत्न करत आहेत. आम्ही वाट बघतोय अधिकृतरित्या त्यांचं नाव, नाही तर दुसरा कुठलाच उमेदवार असेल तर त्यांचं नाव हे जा जाहीर व्हावं. अधिकृतरित्या जेव्हा ते नाव जाहीर होईल त्यानंतरच आम्ही प्रचार तिथं सुरू करणार आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.